या सहा ते सात दिवसापासून या अंतरवाली सराटी आणि वडीगोद्री गावामध्ये मोठा संघर्ष पाहायला मिळतोय, ज्या ठिकाणी ओबीसी आरक्षण बचाव समितीतर्फे ओबीसीचं आरक्षण अबाधित राहावं आणि मराठा समाजाला वेगळ्या प्रवर्गातून आरक्षण मिळावं अशा पद्धतीचं जे मागणी आहे या दोन्ही गटाकडून होत आहे. आणि त्या अनुषंगाने ओबीसी आरक्षण बचाव समितीचे संघर्ष योद्धे या ठिकाणी प्राध्यापक लक्ष्मण हाके सर, नवनाथ वाघमारे आणि त्यांचे इतर सहकारी आंदोलनाला बसलेले आहेत, उपोषणाला बसलेले आहेत. आणि त्या पार्श्वभूमीवर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की काय सध्या परिस्थिती आहे, कारण खूप मोठा तणाव या ठिकाणी निर्माण झाला आहे. सर, आबा काय सांगाल, खूप मोठा तणाव निर्माण झाला आहे, काय मागण्या आहेत?
हे तणाव निर्माण होण्याचं कारण एक तर जरांगेची गेल्या बारा महिन्यापासून राज्यामध्ये निर्माण केलेली झुंडशाही आणि गुंडगिरी आणि त्याला ती सवय लागली. प्रत्येक वेळी ओबीसी भटक्या विमुक्तांना, दलित, एस सी एस टी बांधवांना दबाव निर्माण करायचा आणि आपल्या आंदोलनाकडं लक्ष वेधायचं आणि सरकारला दबाव टाकून आपल्या मागण्या, तेही असंविधानिक मागण्या मान्य करायच्या. खरं तर हे कालचं जे प्रकरण आहे हे कुठंतरी मला असा अंदाज आलेला आहे की मुख्यमंत्र्यालाच कुठेतरी ओबीसीचं आंदोलन मोडीत काढायचं आहे, ज्यासाठी मराठा समाजाचे झुंडशाहीचे लोक पाठवून इथं दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण करायची आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची हत्या करायची. कारण आम्ही बाकी गोष्टीत कुठं गुंतत नाही आहोत, आमच्यावर कुठली त्यांना गुन्हा दाखल करता येत नाही. आम्ही संविधानिक बोलतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानिक मार्गाने आंदोलन करत आहोत आणि आमच्या मागण्या खऱ्या आहेत. कुठंतरी मराठा समाजाला कुठं आरक्षण देता येत नाही, परंतु त्यांना देण्यासाठी आमच्यासारख्याचा आवाज बंद करण्यासाठी, आमची हत्या करण्यासाठी केलेलं कालचं मोठं षडयंत्र होतं. परंतु आमचे ओबीसींचे समन्वयक असतील, आमचे ओबीसींचे समर्थक असतील, समाज बांधव असतील, यांच्या पूर्ण अभ्यासपूर्ण आणि ताकदीनं हे पूर्ण षडयंत्र हाणून पाडलं आहे, ज्यामध्ये पोलीस प्रशासनाने सुद्धा आमच्या समन्वयकांना सहकार्य करण्याचं काम केलं आहे. परंतु काल त्यांचा मोठा हेतू होता, तो डा हेतू हाणून पाडण्याचं काम ओबीसी बांधवांनी केलेलं आहे.
तुम्हाला असं म्हणायचं आहे की ह्या सरकारमध्ये काही जी काही व्यक्ती आहेत तर ते ओबीसी आणि मराठा अशा जातीय दंगली घडाव्यात आणि त्याचा कुठंतरी राजकारणामध्ये किंवा निवडणुकीमध्ये त्याचा आपल्याला फायदा होईल अशा काही परिस्थिती होत आहे का? काय तुमचा आरोप आहे का?
नक्कीच एकनाथ शिंदे हे अत्यंत जातीवादी असणारे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांची टीम शंभूराज देसाई असतील, हे ते सर्व गोष्टीला गेल्या दोन दिवसापूर्वी हा रस्ता पोलीस प्रशासनाने अगोदरच बंद केलेला होता. त्यांनी पूर्ण याची खबरदारी घेऊन कुठंतरी काही विपरीत परिणाम होईल या गोष्टीचा म्हणून रस्ता बंद केला होता. परंतु शंभूराज देसाई यांनी रात्री दोन वाजता पोलीस प्रशासनाला फोन करून रस्ता ओपन करायला लावला आणि त्यामुळंच हा कालचा अनुचित प्रकार घडलेला आहे. म्हणजे शंभूराज देसाई आणि एकनाथ शिंदे यांना कुठंतरी या राज्यामध्ये जाती दंगली निर्माण करायच्या आणि ओबीसींची चळवळ पुढे घेऊन जाणारे, ओबीसींच्या मागण्या घेऊन जाणाऱ्या लोकांना यांच्या हत्या घडवून आणायच्या, कुठंतरी यांच्यावर यांच्या जीवाशी कुठंतरी खेळायचं आणि नक्कीच हा ओबीसींचा आवाज बंद करण्याचा हा षडयंत्र, मोठं षडयंत्र ठरलेलं एकनाथ शिंदे आणि एकनाथ शिंदेच्या टीमनं केलेलं आहे.
मला एक सांगा की जरांगेच्या उपोषणस्थळी त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यापासून पूर्ण शासन यंत्रणा काम करत आहे, त्या ठिकाणी आमदार खासदार सगळे भेटायला जात आहे. तुमच्या ओबीसीच्या या आंदोलनाकडे बहुतांश शासन व्यवस्थेचं दुर्लक्ष होत आहे, कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. हा ही जी व्यवस्था आहे ती ओबीसीच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष का करत आहे, काय सांगाल?
सध्या या राज्यात इतिहासातील पहिला जातीवादी मुख्यमंत्री तेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेली शप संविधानाची शपथ घेऊन सर्व समाजाला सारखा न्याय देण्याची शपथ घेऊन सुद्धा एक समाजाची दखल घेणारा आणि एका समाजाचे लाड करणारा मुख्यमंत्री यापूर्वी कधी झाला नाही आणि इतिहासात त्याची नोंद राहील की कुठेतरी असंविधानिक मार्गाने मराठ्यांचे लाड करायचे आणि संविधानिक असणाऱ्या ओबीसींच्या सर्व योजना बंद करायच्या, ओबीसींचं आरक्षण आरक्षणामध्ये कुठेतरी घुसखोरी करण्यासाठी प्रयत्न करायचा, हे पूर्ण एकनाथ शिंदेचं मोठं षडयंत्र आहे. आणि एकनाथ शिंदे अत्यंत जातीवादी आहेत. येणाऱ्या काळात त्यांना मुख्यमंत्रीच काय, आमदारसुद्धा लोक म्हणजे पाहायला ते आपल्या लोकांना पाहायला सुद्धा दिसणार नाहीत.
कंटिन्यू करा एक मिनिट. सर, माझा पहिला प्रश्न असा आहे की मराठा समाजासाठी शासनाने अनेक योजना सुरू केल्या, त्यांच्या आरक्षणाचा प्रश्न म्हणून एस सी बी सी आरक्षण त्यांना सेपरेट दिलं, पुन्हा केंद्र सरकारने ई डब्ल्यू एस आरक्षण त्यांना दिलं, त्यात आता नवीन जे काही मराठा कुणबी जे दाखले होते ते चोपन्न लाख नोंदी त्यांना दिल्यामुळे ओबीसीमध्ये त्यांची बहुतांश प्रमाणात त्या ठिकाणी एंट्री झालेली आहे. एवढं सगळं देऊन सुद्धा ओबीसी मधून सरसकट आरक्षण पाहिजे हा अट्टहास जरांगे का करतायत आणि कुणाच्या सांगण्यावरून करतायत, काय सांगताय?
मुळात एका जातीला अनेक आरक्षणं घेता येत नाही, एका जातीला एकच आरक्षण घेता येत. दुसरी गोष्ट, जरांगे पाटलांनी ई डब्ल्यू एस ज्यांना घ्यायला लावलं त्यांना एस सी बी सी मिळत नाही, ज्यांनी एस सी बी सी घेतलं त्यांना ओ बी सीमध्ये एंटर करता येत नाही आणि यामध्ये मराठा तरुणांचं मोठं नुकसान झालेलं आहे. आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचा बट्ट्या बोळ करणारा जर कोण माणूस असेल तो मनोज जरांगे. मनोज जरांगेला आरक्षणातलं काही कळत नाही आणि मराठा बांधव झुंडीच्या झुंडीनं वाळूवाले, रेतीवाले, माफिया, मटकावाले, गुटकावाले हे सगळे जरांगेच्या भोवतीनं आंदोलन फिरवतात आणि एक भावनिक वातावरण तयार करून ओबीसीच्या विरोधामध्ये या महाराष्ट्रातलं वातावरण त्यांनी बनवलेलं आहे.
त्यांनी पाठीमागं घोषणा केली होती की आम्हाला जर या सरकारने नाही सरसकट ओबीसीमधून आरक्षण दिलं तर आम्ही निवडणुकीला सामोरे जाऊ. परत ते असं म्हणतायत की आम्ही कोणाला पाडायचं ही भूमिका घेऊ. लोकसभेलाही त्यांनी तोच प्रयोग केला.
ह्या सगळ्यामध्ये राजकीय वास तुम्हाला येतोय का किंवा याचा बोलविता धनी कोण असेल, काय वाटतं?
राजकीय वास कशाला? त्यांनी महाविकास आघाडीची भूमिका घेतली ना. शरद पवारांच्या वेळोवेळी इशाऱ्यावर हा माणूस चालतो. रोहित पवारांची वॉर रूम त्याचं आंदोलन चालवते. सोशल मीडियामध्ये व्ह्युअर्स आणि बुस्टिंग जो प्रकार आहे तो कोण पैसे पुरवतं? रोहित पवारची टीम पुरवते ना. त्यामुळं ओबीसीनी भयभीत व्हायचं कारण नाही. ओबीसींच्या मनामध्ये कुठेही न्यूनगंडाची भाषा निर्माण करायची नाही. हे सगळं ठरवून आहे, प्लॅन्ड आहे. त्यामुळं जरांगे हा गरजवंतांचा, शोषितांचा लढा नाही लढत. जरांगे हा शरद पवार, राजेश टोपे, एकनाथ शिंदे यांचं प्याद आहे. याच्या पलीकडं आम्ही ह्या आंदोलनाकडे जास्त सिरियसली बघत.
त्यांनी काल परवा रात्री बोलताना त्या ठिकाणी शासन व्यवस्थेला शिव्या दिल्या, माजी माजी निवृत्त अधिकाऱ्यांना शिव्या दिल्या. एवढंच नाही तर त्यांनी माता भगिनीसमोर पोलीस प्रशासनाला भयंकर अशा अलिश गलिच्छ भाषेत शिव्या दिल्या. हा सुसंस्कृतपणा महाराष्ट्राला मान्य आहे का? तुम्ही काय सा, म्हणजे सल्ला द्याल या महाराष्ट्राला?
महाराष्ट्रामध्ये कधीकाळी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र होता. अनेक आंदोलनं उभी करणाऱ्या फुले शाहू आंबेडकर, अहिल्या रांगणेकर, एन डी पाटील, कितीतरी महान माणसं या महाराष्ट्रात होऊन गेले. पण या महाराष्ट्रामध्ये जरांगे नावाचा एक माणूस पुढं आला आणि त्या माणसानं महाराष्ट्रामध्ये सार्वजनिक ठिकाणी शिवरायांच्या पुतळ्यासमोर बसून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करणारा हा एक नवीन, ह्याला काय म्हणावं, हा मनोरुग्ण आहे, मनोरुग्ण. सहा आंदोलनात सहा भूमिका घेणारा आणि बावळटासारखं बावचाळल्यासारखं बोलणं, ह्याच्यापेक्षा दुसरे कुठले कुठलंही त्यांच्याकडे कुठलंही ना धोरण आहे ना नीती आहे.
सर, राज्य मागासवर्गीय आयोगावर तुम्ही काम केलेलं आहे. जेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाले तेव्हा त्यांनी जुनी जी काही मागासवर्गीय आयोगाची टीम होती ती बरखास्त केली. न्यायमूर्ती शिंदे समितीची समिती नेमली, त्याच्यामधून मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे, तो मागास कसा आहे ते सिद्ध करण्यासाठी तमाम महाराष्ट्रातल्या शिक्षकांना कामाला लावून त्यांनी त्या समितीच्या माध्यमातून अहवाल मागवला. हे खोटे कुणबी दाखले दिले गेले असं तुम्ही म्हणताय, याच्यावरून म्हणजे ही घुसखोरी ओबीसीमध्ये करण्यापाठीमागचा काय हेतू असू शकतो? त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेमधलं राजकीय आरक्षण संपवायचं आहे का ओबीसीचं? काय सांगाल?
संपलेलं आहे, संपवायचं नाही, संपलेलं आहे. आता ते कोर्टात चॅलेंज आहे. दोन तीन वर्षापासून हिअरिंग होत नाही आणि निवडणुका होत नाही, म्हणजे पंचायत राजमध्ये सुद्धा त्यांना ओबीसी चालत नाही आणि शिक्षण नोकऱ्या तर राहिल्याच नाहीत. आता प्रश्न उरतो असा की ओबीसीनी जगायचं की नाही जगायचं, का यांना जोहार घालत बसायचं, ह्यांच्या कारखान्याचं धुराडं पेटलं की आमच्या लोकांनी ऊस तोडायला जायचं. खरं तर हा महाराष्ट्र प्रचंड अन्याय सहन करतोय. आम्ही तर आता ओबीसी भटक्या विमुक्त जातीच्या आरक्षणासाठी प्राणाची बाजी लावून बसलोय. ओबीसी बांधवांनी ठरवायचं ओबीसी जर जागाच होणार नसेल, हा अजगर ओबीसीचा एकत्र येऊन जर ही हा डिफेन्स करायला पुढे येणार नसेल तर जरांगे नावाच्या खोळप्याच्या सांगण्यावरनं एकनाथ शिंदे नावाचा कलंकित मुख्यमंत्री, जातीयवादी मुख्यमंत्री काहीतरी हैदराबाद गॅजेट वगैरे लागू करू शकतो. म्हणून तर आम्ही उपोषणाला बसलोय.
शेवटचा प्रश्न, आता काही दिवसांवर आचारसंहिता लागेल, निवडणुका लागतील, ओबीसींची प्रखर भूमिका या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने तुम्ही स्ट्रॅटजी अवलंबणार आहात या सगळ्या?
आम्ही या निवडणुकीमध्ये पाडायचं कुणाला हे ठरवलेलं आहे. ज्यांनी ज्यांनी ओबीसीच्या बाजूने एकदाही भूमिका घेतली नाही त्या माणसाला तर आम्ही अजिबात मतदान देणार नाही, अजिबात म्हणजे अजिबात. त्यामुळं आम्ही पाडायचं निश्चित ठरवलंय. निवडून कुणाला द्यायचं येऊ घातलेल्या काही दिवसात सर्वांचा सल्ला घेऊन आम्ही निश्चित पुढची पॉलिसी ठरवू.
हे होते प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आणि नवनाथ आबा वाघमारे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, त्यांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे की महाराष्ट्रामध्ये एवढा जातीवाद यापूर्वी या सुसंस्कृत महाराष्ट्राने कधीही पाहिला नव्हता. एका व्यक्तीच्या आडमुठीपणाच्या भूमिकेमुळे महाराष्ट्रातलं जातीय सलोखा पूर्णपणे बिघडलेला आहे आणि यामुळं कुठेतरी ओबीसीमध्ये घुसखोरी करून ओबीसीचं राजकीय आरक्षण पूर्णपणे संपवून टाकायचं असा घाट जरांगेच्या उपोषणामुळे हे सरकार करू पाहतंय की काय, असाही प्रश्न या निमित्ताने होतोय. प्राध्यापक दादासाहेब खेडकर, आर्यन वृत्तवाहिनीसाठी भगवानगड परिसर, वडीगोद्री.